देशासह राज्यात 2014 नंतर हिंदुत्व आणि राष्ट्रवादाची लाट निर्माण झाली. राज्यात सध्या हिंदुत्ववाद्यांचे नेते म्हणून अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांची ओळख निर्माण झाली. सर्वसमावेशक नेतृत्व ते हिंदुत्ववादी नेतृत्वापर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास राज्यभरात चर्चेचा विषय ठरतोय. त्यांच्या या हिंदुत्ववादाला आक्रमक राष्ट्रवादाची जोड कशी मिळाली, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. आमदार संग्राम जगताप यांच्या राजकीय प्रवासाला मागील 1-1.5 वर्षात कलाटणी मिळाली. 2006च्या सुमारास राजकारणात आलेल्या संग्राम जगताप यांनी पहिली निवडणूक लढवली ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. संग्राम जगताप हे समाजवादी विचारसरणीप्रमाणे वागणारे नेतृत्व होते. त्यांचे वडीलही अनेक वर्ष काँग्रेसचे व पुढे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते. त्यामुळे समाजवाद हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता. मात्र 2024मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचे मित्र माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना भाजपचा उमेदवार म्हणून विशिष्ट समाजाकडून विरोधात मतदान करण्यात आलं. आमदार संग्राम जगतापही त्या समाजाच्या कार्यक्रमात गेल्यास त्यांना वेगळी वागणूक मिळू लागली. 2024च्याच विधानसभा निवडणुकीत त्याच समाजाकडून आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात एक गठ्ठा मतदान झाले असल्याची चर्चा आहे. त्यामुळं आमदार संग्राम जगताप दुखावले गेल्याचं सांगितलं जातं. तरुण व आक्रमक झालेल्या आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाची कास धरली. त्यांच्या समर्थकांनी वोट जिहादचे आरोप केले. त्यानंतर आक्रमक हिंदुत्ववादाचा राज्यातील चेहरा म्हणून ते पुढे आले. मी जिहादी प्रवृत्तीचा विरोधक आहे असे ते स्पष्टपणे जाहीर सभांमध्ये सांगताना दिसून आले. त्यांच्या समर्थकांनीही नवी भूमिका स्वीकारली. या आक्रमक राष्ट्रवादी व हिंदुत्ववादी भूमिकांमधून त्यांनी अनेक आंदोलनेही केली. या आक्रमक आंदोलनाचा श्रीगणेशा त्यांनी सिद्धटेक येथील सिद्धिविनायक मंदिरासमोरील अतिक्रमणावर हातोडा टाकत केला. त्यांची राज्यभर विविध ठिकाणी केलेली आंदोलने राज्यभर चर्चेचा विषय ठरली. जे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व देशाच्या विरोधात आहेत अशा प्रवृत्तींना ठेचण्याची भाषा ते करताना दिसत आहेत. त्यांचा हा आक्रमक हिंदुत्ववाद नगरकरांनी आता स्वीकारला आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीतही त्यांच्या उमेदवारांना प्रचार फेऱ्यांमध्ये चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.